महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून प्रसिद्ध असलेल्या आंबोलीतील मुख्य धबधबा संथ गतीने प्रवाहित झालाय. त्यामुळे रविवारी पर्यटकांनी वर्षा पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आंबोलीत हजेरी लावली. खरं तर जून महिन्याचा पंधरवडा उलटला की आंबोलीतील मुख्य धबधब्यासह छोटे मोठे धबधबे जास्त वेगाने प्रवाहित होत असतात. मात्र यावर्षी जून महिन्याची 20 तारीख उजाडून गेली तरी पावसाअभावी आंबोलीतील मुख्य धबधबा म्हणावा तसा प्रवाहित झाला नसल्यानं आंबोलीत वर्षा पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आलेल्या पर्यटकांचा हिरमोड होतोय.